मराठी मनोरंजन विश्वात असे अनेक दिग्गज अभिनेते होऊन गेले, ज्यांनी केवळ नायक म्हणूनही प्रेक्षकांची मने जिंकली नाही तर खलनायकही तितक्याच ताकदीने साकारल्या. अशाच अभिनेत्यांपैकी एक नाव म्हणजे अभिनेते कुलदीप पवार. आज जरी कुलदीप पवार आपल्यात नसले तरी त्यांच्या दमदार भूमिकेमधून ते नेहमीच प्रेक्षकांच्या आणि चाहत्यांच्या मनात अजरामर ठरले आहेत. भारदस्त आवाज व आकर्षक व्यक्तिमत्व लाभलेल्या कुलदीप पवार यांनी नेहमीच प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलेलं आहे. कुलदीप पवार यांना लहानपणापासूनच अभिनयाचं वेड लागलं होतं. रुपेरी पडदा त्यांना नेहमीच खुणावत होता. अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी त्यांनी आपलं कोल्हापूर येथील राहतं घर सोडलं होतं. कोल्हापूर, कडाड, पुणे असा प्रवास करत करत अखेर ते मायानगरी मुंबईत येऊन धडकले. दरम्यानच्या काळात त्यांनी एक माती अनेक नाती हा चित्रपट केला होता. मात्र हा चित्रपट गाजल्यानंतर देखील त्यांच्याकडे नव्या ऑफर येत नव्हत्या. त्यांना कुठे काम मिळत नव्हतं. कामाच्या शोधात असतानाच एका मध्यस्थामार्फत त्यांनी नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकरांशी भेट घेतली. या भेटीने त्यांच्या करिअरला एक वेगळी दिशा मिळवून दिली. जेव्हा कुलदीप पवार यांची भेट झाली तेव्हा प्रभाकर पणशीकर यांचे इथे ओसाडला मृत्यूतील संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी कलाकाराच्या शोधात होते. योगायोगाने त्यांची कुलदीप पवारांशी भेट झाली आणि त्यांना हवा तसा कलाकार मिळाला. कुलदीप पवार यांचा भारदस्त आवाज, धिप्पाड शरीरयष्टी यामुळे ते या भूमिकेत अगदी परफेक्ट बसले. त्यानंतर मग त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. इथे ओसाडला मृत्यूनंतर त्यांना एकामागोमाग एक चांगली नाटकं मिळत गेली. अश्रूंची झाली फुले, होनाजी बाळा, वीज म्हणाली धरतीला, पती माझा उचापती ही नाटके तुफान गाजली. त्यानंतर रुपेरी पडद्यावरही त्यांनी जोरदार एंट्री केली. चित्रपटातील त्यांनी आपला एक लक्षणीय ठसा उमटविला. साधाभोळा नायक ते बेरकी खलनायक अशा विविधरंगी भूमिका त्यांनी अतिशय ताकदीने साकारल्या होत्या. तुळजाभवानी, कलावंतिणी यासारख्या चित्रपटांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्यानंतर अनंत मानेच्या दरोडेखोर चित्रपटात काम करण्याची संधी त्यांना मिळाली.
दरोडेखोर या चित्रपटाने kuldeeppawar यांच्या कारकिर्दीला नवे वळण दिले. अरे संसार संसार या चित्रपटातील रांगडा शेतकरी त्यांनी जसा साकारला तितक्याच ताकदीने त्यांनी शापित चित्रपटातील खलनायकही गाजवला. जावयाची जात, बिनकामाचा नवरा, नवरे सगळे गाढव, गुपचूप गुपचूप, खरा वारसदार हे त्यांचे मराठी चित्रपट तुफान गाजले. छोट्या पडद्यावरची त्यांची डिटेक्टिव्ह परमवीर ही मालिका देखील खूप गाजली होती. अखेर मूत्रपिंडाच्या आजाराने वयाच्या चौसष्टाव्या वर्षी लीलावतीबेन हॉस्पिटलमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला. तर तुम्हाला kuldeeppawar हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलच्या वतीने kuldeeppawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाचा मुजरा. तर धन्यवाद.